महाराष्ट्रामध्ये हिंदीच्या सक्तीबद्दल सुरू असलेला वाद मुख्यमंत्र्यांनी हिंदी सक्तीचा जी आर रद्द करण्याची घोषणा केल्यानंतर संपला असं वाटलं होतं. पण काँग्रेसचे प्रवक्ते अतुल लोंढे यांनी सांगितलंय की जोपर्यंत हा जी आर रद्द होत नाही तोपर्यंत आम्ही विश्वास ठेवणार नाही, कारण या सरकारनं जनतेचा विश्वास आता गमावलाय. जी आर लवकर रद्द केला नाही तर पाच जुलैला जनतेच्या रोषाला सामोरं जावं लागेल.
या सरकारने संपूर्णतः जनतेचा विश्वास गमावलेला आहे. यापूर्वी सुद्धा जेव्हा हा प्रश्न उपस्थित झाला होता, काँग्रेसने उपस्थित केला, शिवसेनेने केला, मनसेने केला, त्यावेळेस आपण सांगितलं होतं की ही अनिवार्यता आम्ही मागे घेतो आहोत. आणि पुन्हा मागच्या दरांनी तोच जो प्रयत्न केलेला आहे तो आम्हाला मान्य नाही. आणि विश्वासार्हता गमावली असल्यामुळे समिती पुढे करणे किंवा आम्ही हा जी आर रद्द करू याच्यावर कसा विश्वास ठेवायचा हा प्रश्न आहे. त्यामुळे जी आर रद्द करा, पूर्णतः ही जी अनिवार्यता ही मागे घ्या आणि तेव्हाच पाच तारखेचा मोर्चा जो आहे त्याच्या संदर्भात विचार करण्यात येईल. नाहीतर तुम्हाला जनतेचा जो राग आहे त्या रागाला पुढे जावं लागेल.